नमस्कार मित्रांनो, मी प्रियंका आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात गाईला माता मानले जाते. ज्यांच्या घरात गाई असते त्यांच्या घरातले वास्तुदोष आपोआप नष्ट होतात. धर्मानुसार गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचे वास्तव्य मानले जाते. म्हणून गायीचे पूजन केले की 33 कोटी देवी देवतांचे पूजन केले असे आपल्याला पुण्य प्राप्त होते. गायीवर सर्व नक्षत्रांचा प्रभाव पडतो. गायीच्या पाठीमागे वरच्या भागात सूर्यकेतू नाडी असते, जी सूर्यांच्या किरणांपासून रक्तात सूर्यक्षर निर्माण करते. हे सूर्यक्षर गायीच्या दुधात उतरते, म्हणून गायीचे दूध मनुष्य प्राण्यांसाठी अमृतासमान आहे. या सुवर्णक्षारामुळेच गायीच्या दुधाचा रंग किंचित पिवळसर असतो. त्यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत गायीच्या पूजनाने मनुष्याला कोणकोणते पुण्य फळाची प्राप्ती होते, तसेच घरातील वास्तुदोष नष्ट करण्यासाठी कोणकोणते उपाय करावे, तसेच गायीच्या कोणत्या अंगाला स्पर्श करणे शास्त्रानुसार शुभ मानले जाते. जी व्यक्ती गायीचे नित्यनेमाने पूजा करतात त्यांच्यावर सर्व देवी देवतांची कृपा असते. जे लोक गायीची सेवा करतात, गायीला देवी मानतात, देवी त्यांच्या दुःखांचे हरण करते. गोमाता त्या व्यक्तीच्या मनातील भावना ओळखून त्यांची इच्छा पूर्ण करते. असे म्हणतात, सूर्यास्तानंतर ज्यावेळी गाय रानातून घरी परतत असतात त्यावेळी त्यांच्या पायामध्ये हवेतून धुळीचे कण अडकतात. त्या धुळीमध्ये व्यक्तीच्या पापांचा सर्व नाश होत असतो. ज्या विद्यार्थ्यांना खूप राग येतो, जे विद्यार्थी अभ्यासामध्ये खूप मागे आहेत, तसेच जे बोलू शकत नाहीत, अशा व्यक्तींनी गायीला हिरवा चारा जरूर खाऊ घालावा. यामुळे बुध ग्रहाची स्थिती सुधारते व सर्व प्रकारच्या अडीअडचणींपासून आपली सुटका होते.
गाईचे दान करणे शास्त्रात खूप शुभ मानले जाते. जर आपल्या मंगळाची दशा वाईट असेल तर एखाद्या गरीबाला किंवा ब्राह्मणाला गाय दान करावी. नवग्रहांची शांती व शनिग्रहाची शांती करायची असेल तर एका काळ्या गायीचे दान जरूर करा. यामुळेच सर्व प्रकारच्या संकटांपासून आपली सुटका होते व शनिदेवांची कृपामुळे सर्व काही व्यवस्थित होते. जर आपले एखादे कार्य पूर्ण होत नसेल, काहींना काही अडथळे येत असतील तर गाईला पोळी खायला द्यावी व तिच्या कानात आपली इच्छा सांगावी. तसेच गायीची नित्यनेमाने पूजा केल्यास माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा होते व घरातील आर्थिक स्थिती मजबूत होते. उन्हाळ्यात हिवाळ्यात जर दारामध्ये गाय आली तर तिला जरूर पाणी पाजावे. यामुळे आपल्या सर्व रोगांपासून सुटका होते. तसेच थंडीच्या दिवसात गाईला गूळ खाऊ घालावा, परंतु उन्हाळ्यामध्ये गूळ खाऊ घालू नये. पितृदोष पासून सुटका मिळवण्यासाठी अमावस्येला गाईला गूळ, पोळी व हिरवा चारा जरूर खायला द्यावा. यामुळे सर्व प्रकारचे पितृदोष नष्ट होतात व त्याचबरोबर नवग्रहांची शांती होते. जर घरामध्ये लहान मुले हट्टी असतील, त्यांना छोट्या छोट्या गोष्टीचा राग येत असेल तर दारात आलेल्या गाईला त्यांच्या हातून भोजन गाईला द्यावे. यामुळे खूप फरक जाणवतो. गाईच्या पाठीवर उंच वाट्यावर सूर्यकेतू नाडी असते. रोज सकाळी गाईच्या या उंचवट्यावर हात फिरवल्याने आपल्या सर्व इच्छा व मनोकामना पूर्ण होतात. तसेच आपल्या आर्थिक समस्याही नष्ट होतात आणि दारिद्र्य दूर जाते. त्याचबरोबर आपल्या सर्व रोगांचा नाश होतो. जर नवीन जागेवर घर बांधायचे असेल तर त्या जागी गाय किंवा वासरू काही दिवस तेथे राहू द्यावे. यामुळे त्या जागेवर असलेले सर्व रोग दोष दूर होतात. गाय ज्या ठिकाणी ज्या जागी बसून आराम करते त्या ठिकाणी कोणतेही वाईट शक्ती प्रवेश करत नाही. घरामध्ये स्वयंपाक झाला की सर्वात अगोदर गाईला पोळी खायला द्यावी, त्यानंतरच सर्वांनी खावी. यामुळे घरामध्ये शांतता राहते, वादविवाद, भांडण, तंटा दूर होतात. गायीपासून मिळणारे पंचगव्य हजारो रोगावर गुणकारी औषध आहे. याचे सेवन केल्याने असाध्य रोगांवर मात करता येते. पूजापाठ, हवन, पंचगव्य नसेल तर त्यात यश मिळत नाही.
गाईच्या शेणापासून तयार केलेल्या गौऱ्या सकाळ संध्याकाळ मंदिरात किंवा घरात जाळून त्याचा धूर केल्यास वातावरण शुद्ध होते. यामुळे सकारात्मक वातावरणाची निर्मिती होते, व्यापार व्यवसायात वृद्धी होते. तसेच तुमच्या दारासमोर जर का गाय येत असेल तर तुम्ही खूपच भाग्यशाली आहात. तसेच तुमच्यावर चांगली वेळ येण्याचा संकेत देखील आहे, कारण गोमाता अशा ठिकाणी जाते जिथे शुद्ध, पवित्र व चांगल्या मनाचे लोक राहतात. म्हणून तुमच्या दाराशी जर गाय आली असेल तर तिला काही खाऊ न घालता तसेच परत जाऊ देऊ नका. गाईच्या गळ्यात घंटी जरूर बांधा, कारण गाईच्या गळ्यात घंटी बांधल्यामुळे गाईचा आवाज होतो. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचे पुण्य आपल्याला मिळते. गाईच्या शेणात देवी लक्ष्मीचे वास्तव्य असते, तर गाईच्या मूत्रात देवी गंगेचे वास्तव्य असते. तसेच गाईच्या दुधात सुवर्ण तत्व असतात, म्हणूनच गाईच्या दुधाचे सेवन जरूर करावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.